आज आदिनाथ सहकार्य साखर कारखान्याचे निवडणूक अखेर लागलेली आहे त्याच्यामध्ये आता तुमच्या जगताप गटाचे माघार झालेले आहे बागन गटाचे माघार झालेले आहे नेमक्या आता काय त्या होतात पहिली प्रतिक्रिया काय आम्ही जो प्रस्ताव मागला मांडला होता त्याच्यामध्ये मला वाटतं काही ना मान्य झाला काही ना नाही झाला त्याच्यामुळं मी माघार घेतली बागला मी माघार घेतलेली आहे काल आपण जे ते पाटील जा जा त्या बैठकीमध्ये मला त्यांनी आग्रह केला की के तुम्ही थांबा वगैरे म्हणून मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कुठलीही गोष्ट एक हाती एक मुखी जी चांगली होती त्याला रिझल्ट चांगला मिळतो तो अनेकाचा जर त्या ठिकाणी हस्तक्षेप झाला तर ती संस्था असेल प्रपंच असल व्यापार असल राजकारण अस ती व्यवस्थेशीर चालू शकत नाही आणि लोकांना न्याय देऊ शकत नाही म्हणून ती एक हाती राहावी या दृष्टीकोनातनं मी मोहिते पाटील आणि नारायण ते सोपवली हो आमदार नारायण पाटील यांचे उमेदवार दिल्या शुभेच्छा दिल्या चांगलं काम करा लोकांचा विश्वास संपादन करा लोकांच्या जो तुमच्या सगळ्या नेते मंडळी बद्दल जे त्यांच्या मनामध्ये उदारशी आहे अविश्वास आहे तो दूर करण्यासाठी तुम्ही काम करावं आणि त्यांना न्याय द्यावा तुम्ही शुभेच्छा दिला म्हणताय परंतु जगताप काही मतदार आहेत मतदारा रूपी शुभेच्छा दिल्या की अशा शुभेच्छा दिल्या एक लक्षात घ्या मतदार हा सुद्धा आमच्यापेक्षा हुशार आहे मी शुभ शुभेच्छा देत असताना या माझ्या वतीने किंवा मतदाराच्या वतीने नाहीये एखादा अतिथी आपल्याकडे आल्यानंतर त्याचं स्वागत करणं देणं शुभेच्छा देणं हे आपल्या संस्कृतीत आहे मतदारांना जो उमेदवार जे नेतृत्व योग्य वाटल त्याच्याबद्दल ते निर्णय घेतील सभेला सक्रिय होता आपली आहे महाविकास आघाडीच्या त्यासाठी सुद्धा आपण तशाच प्रमाणे सक्रिय राहणार का नाही नाही आता नाही आता पंच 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 म्हणून काम करणार आव्हान कसं करणार नाही पंच म्हणून पंच म्हणून काम करणार आणि आता पंचाची भूमिका राबू द्या कारण सगळ्यापेक्षा आता तालुक्यामध्ये जेष्ठ आहे तुम्ही पण एक मतदार आहात मतदान हे गुप्त असत ते तुम्ही विचारायचं नाही मी योग्य माणसाला माझं मतदान देईल